मम्मी, तुम्ही आमचं जेव्हा लग्न जुळवलं होतं बघा, तेव्हा तुम्ही काय म्हणून जुळवलं होतं?
हां.
म्हणजे कसा आहे मुलगा, तुम्हाला कसा पाहिजे होता? ती जोडी चांगली वाटते का? परफेक्ट वाटते का?
चांगली वाट चांगली.
मी तुम्हाला कसा वाटलो? तर लहानपणीची हिची चांगली सवय म्हणजे कोणतीही चांगली सवय सांगा.
अरे बाबा.
जेव्हा मम्मी नाही का तुमचा माझा फोटो पहिल्यांदा आला होता बघा तुमच्यासाठी की तुमच्या मुलीला हा मुलगा येतोय बघायला, तेव्हा कसं म्हणजे काय तुमचं रिॲक्शन काय होतं, त्याबद्दल विचार काय केला होता?
हां. हां.
पहिले सगळ्यात पहिले नाही का मी कॅमेऱ्याच्या मागे आहे विशाल खरात, तुम्ही तर मला ओळखत असाल.
नाही नाही ओळखत नाही विशाल खरातचा आवाज अजिबात चेंज
आणि पुढे येऊ का मी? नाही माही मी कॅमेरा पकडलेला आहे इथं, त्याच्यामुळे तुम्ही
नाही. तुम्ही ओळखत असेल, आवाजावरूनच ओळखते आपल्या. सगळे लोक आपल्याला आवाजावरून ओळखते, तुमच्या आवाजावरून तर पहिलेच ओळखते. चॅनल कोणाचं आहे
Vishal chi Mayra YouTube channel आहे आपला आता. <laughs> हा, हे जे तुम्ही स्क्रीनवर बोलतायत ना, टॉपिकवर येऊ आपण.
पण आवाज नाही ओळखत काय तुमचा. हम्म.
तुम्ही स्क्रीनवर बघतायत ना, ते मायराची मम्मी आहे, इकडे फ्रंटला बसलेत ते. तर त्यांना आपण आज काहीतरी क्वेश्चन विचारणार आहोत आमच्या लग्नाच्या बद्दल, म्हणजे लग्न कसं ठरवलं त्यांनी, काय अडथळे आले होते त्याच्यामध्ये. तर तुम्ही आमचं लग्न जुळवताना पहिला क्वेश्चन आहे हा तुम्हाला, आपण सगळ्यांना भेटवणार आहे, भाऊ आहे त्यांचा, बहीण आहे, सगळ्यांना आपण इंट्रोडक्शन करणार आहोत. पहिले मम्मी आहे. मम्मी, तुम्ही आमचं जेव्हा लग्न जुळवलं होतं बघा, तेव्हा तुम्ही काय म्हणून जुळवलं होतं?
हां.
म्हणजे कसा आहे मुलगा, तुम्हाला कसा पाहिजे होता? मायरासाठी कसा मुलगा बघाय म्हणजे पाहिजे होता तुम्हाला?
शाहरुख खान वाला.
काय काय म्हणजे काय काय गुण असले पाहिजे होते त्याच्यामध्ये,
म्हणा ना शाहरुख खान वाले. गुण चांगले पाहिजे होते.
म्हणजे काय काय असं?
असं पिणार खाणार नाही.
हा, अजून?
आणि जसं असं दुसरं पोरावानी नाही टुकार.
हा, अजून?
शांत स्वभावाचा.
हा, स्वभावाला तर शांत आहेच मी.
हां.
<laughs>
ल पोरासारखं टुकार नाही.
हा
असं.
हा, आणि जॉब वगैरे कसा काय पाहिजे होतं?
हा.
जॉब पाय हां.
कमवणारा? हा,
कमावणारा, जॉब करणार, असा मुलगा पाहिजे होता आम्हाला.
चला ठीक आहे. हा हा, मग आमची जोडी चांगली वाटते का? परफेक्ट वाटते का?
चांगली वाट चांगली, एकदम चांगली.
मी तुम्हाला कसं वाटलो? <laughs> हा ना, जसं पाहिजे होतं तसंच आहे ना?
हा हा.
का वेगळं काहीतरी मी माझे चेंजेस करू?
नाही नाही.
नाही ना? मी पुढे येऊन बोलू का?
हम्म.
जसं आम्हाला पाहिजे होते तसेच भेटले जावाई.
हा, आणि यांच्या साईडला जे आहेत ना, ते आपले घराच्या साईडला राहतात, मम्मीच्या मैत्रिणी आहेत आमच्या सासूच्या, त्या आहेत तिथे आजी आहेत साईडच्या, त्या
आता या
हम्म.
बसलेल्या आहेत. तर आता मी बॅक कॅमेरा होतो आणि आता पुढे आलोय, कारण की चांगलं नव्हतं वाटत त्या बॅक कॅमेरावर. तर आता पुढे येऊन आपण मम्मीला क्वेश्चन विचारणार आहोत. तर मम्मीचा दुसरा क्वेश्चन आहे की लहानपणी, आता लहानपणीचा स्वभाव आपल्याला माहीत नाही आहे Mayraचा, तर आपण लहानपणीच्या काही गोष्टी विचारू मम्मीला. तर लहानपणीची हिची चांगली सवय म्हणजे कोणतीही चांगली सवय सांगा.
चांगली सवय आहे तिची.
म्हणजे काय चांगलं, काय काय चांगली सवय?
चांगली म्हणजे ती भांडणं करायला एक नंबर होती.
अरे देवा, ही चांगली सवय आहे.
तेव्हा माझ्याकडे कशी पाहू राहिली.
भांडणं करा. हा
शाळात शाळात एक नंबर होता.
हा, ही वाईट सवय असेल.
पहिल्या हां पहिल्या पहिल्या वर्गापासून पहिला नंबर यायचा तिचा.
हा
शाळेतली हुशार होती ती, पहिल्यापासून हुशार होती, पण भांडणं करणारा एक नंबर होती.
हा हा का,
पण ते मला बोलते स्पेलिंगच येत नाही लवकर कोणत्या शब्दात.
तुम्हाला सवय, मला सवय बोलायची.
हा बरोबर आहे ना, उत्तर बरोबर दिलं सवय का?
मग
तर
तुम्हाला रब तुम्हाला रबिता पडेल आहे तेव्हा.
ऐका, आता एकदम वाईट सवय सांगा हिची, म्हणजे तुम्हाला बिलकुल आवडत नाही तिची सवय, असं डायरेक्ट मारा वाटतं हिला, अशी सवय सांगा. कोणती सवय असं तुम्हाला लय राग येतो असं म्हणजे या गोष्टीचा, ही नाही केली पाहिजे, सांगा.
नाही बोलणंच वसं वसं आहे तिचं, असं माणसाला राग येतोय.
हा हा, बोलते ही खूप जास्त घरच्यांना, त्याच्यामुळं राग येतो मम्मीला.
हं.
सगळ्यात जास्त वाईट सवय तिची तीच आहे.
तर राग नाही तिचा आम्हाला, तिला पहिल्यापासून तशीच सवय, लहानपणापासून वसं वसं धावायची.
मग हा, पण तुम्हाला राग येत असेल ना?
जरासा घेतोय राग.
बरं, शाळेमधली गोष्ट सांगा, शाळेमध्ये रेग्युलर जात होती का म्हणजे दररोज?
शाळेत हा दर दिवस कॉलेजला जातो दर दिवस दर दिवस.
कॉलेजला दर दिवस जायचे? भांडणं वगैरे आणायची का तिकडून? काय
नाही इथं शाळेत होती तेव्हा आणायची भांडणं, दुसऱ्या तिसऱ्या पोरी संग पोर मारून घरी यायची.
काय म्हणजे कोणासोबत भांडणं झाले? हा का, मारून यायची? मार खाऊन नव्हती येत?
मार खाऊन नव्हती कधीच मार खाऊन आली नाही,
बघा, कधीच आजपर्यंत मार खाऊन नाही आलेली ही घरी.
मार खाऊन कधीच आली नाही ती.
हा का,
पो
पण आता लय भीती मी भांडणाला माहिती का.
हम्म,
पोरीला
लहानपणी आठवी नववी दहावी पर्यंत लय भांडणं केले मी.
पोरीला मार देऊन यायची, पोरी आल्याच घरी माझ्याकडे भांडायला.
हा का,
मी कामावून आले की आलंच भांडण माझ्या घरी.
हा, त्यांच्या घरचे यायचे का पोरींच्या घरचे?
मग मग तिचं भांडण घेऊन
मी तेव्हा नाही का कुठं लपून राहते ते सांगा ना की ते भांडण गेले आहे मम्मीच्याच आहे बाहेर भांडण करा, मी लपून राहत आहे.
हे बघा, पोरींला मारून हे नाही का घरामध्ये लपून ठेव, लपून राहत होती आणि मम्मी इकडे सॉल्व्ह करायला होती.
ती घरात लपून राहायची,
का हो मम्मी, तुम्ही सॉल्व्ह करायचे?
लय भांडणं करायची.
आणि शनिवार रविवार असलं की आजी घेऊन आजी घेऊन जाते मी शाळेत पोरीला बाहेर.
हा.
ही मला भांडते, ती मला भांडते.
सारे भांडते माणसं मला आणि मारायला हीच.
हा का?
पण मग जवळ खेटलं गेली तर आपण जरा शांत झालं.
हा, शांत झाली नंतर नंतर.
शांत झालं. हां.
पहिले रागीट स्वभाव होता, आता थोडा शांत स्वभाव झालेला आहे.
हम्म. सातवी आठवी लोक.
आणि आता जरा शा-, जरा जास्तच शांत झालेला आहे.
आता इथून पुढं जरा शांत स्वभाव झाला.
मला राग सहन नाही होत, म्हणजे असं कोणी खोटं बोललं ना मला राग येतोय. खरं बोलल्यावरच मला बरं वाटतं थोडं.
पहिल्यापासून स्वभाव तसाच आहे तिचा, तशी वान वांदा नाही.
हा
हीच तशी आहे फक्त तापड.
हा,
तिला किती का बोलत ती मुकच बोलणं खाऊन घे, तू कोणालाच बोलणार नाही शिल्लक.
नाही, मग असं मनात नाही राहू वाटत, श- मनात असं पटकन बोलू वाटते, मग मनात ठेवतच नाही मी अशी काही कोणतीच वस्तू ठेवत नाही मनात.
असं नाही ती मला बी तशीच आहे, मायला तशीच आहे, बाळाला तशीच आहे आणि ताईला तशीच आहे, मा घरी नाही.
आणि मा घरी कोणालाच काही बोलत नाही मी, अशी तोंडावरच बोलते मी जे काही. मम्मीला विचारा कोणाला पाहिजे.
म्हणजे ही सवय चांगली आहे तुझी.
हो, ते राग आला चालतो.
हा
दाजीला पण तसंच आहे,
मला असं लगेच कोणी कोणी काही बोललं ना मला असं वाईट शब्द माझ्या दिमागात दिवसभर राहीन आणि मी शेवटपर्यंत बोलीन, म्हणजे बोलीनच लास्टपर्यंत.
हा,
असं स्वभाव आहे. राग लय येतोय मला, रडू इतक्या
पहिल्यापासून तीच जिद आहे तिची.
मग
लवकर येते.
आम्हाला राग येत
मला थोडं वाचून राहावं लागेल हिच्यापासून.
नाही,
तसं नाही हो,
मग
येतो राग. राती किती बोलली ती?
नाही तर मला पण बोलायची.
लगेच रडू येते मग मला माहिती का.
हा, कशावरून हो?
नाही नाही, राती किती बोलली आम्हाला.
रात्रीचा किस्सा ऐकू आता आपण थोडं.
घरातली साफ सफाई, कपडा, भांडे कुंडे लगेच ते असं जसं पण तिला असं गदमळ आवडत नव्हतं.
हा
आपल्या घरावानी नाही आहे मशीन बिशीन, फ्रीज पण नाही, पण मी हाताने कपडे धुत होते,
हा,
हा,
घर पुसत होते.
लय निर्मळ ठेवत होती लगेच. जशी पण तिला घाण आवडत नव्हती. मी जर भाजीपाला आणला,
म्हणजे घर स्वच्छ ठेवायला हिला चांगलं आवडतं.
हा पहिल्यापासून कपडा लत्ता घर
हम्म.
आणि कोणी ते असं व्यस्त व्यस्त केलं की मी लय ओरडते मग. नाही
हा,
तिचा.
बाळाला विचार तुमच्या तुमच्या नेक्स्ट ब्लॉग मध्ये <laughs>
नाही आता आली होती ना ती, माझ्या कपाटाच्या घड्या एकदम भारी. नाही घ- घड्या माझ्या किती भारी, मी ब्लॉग मध्ये दाखवले होते ना. कपाटाच्या एकदम नीटनेटक्या घड्या लावून ठेवल्या होत्या तिने माझ्या पण.
आता मी तरी आता एकली येतं, मग आपलं जिकडची तिकडं पसारा बांगेल राहतो.
हा.
ते आल्याबरोबर मग तिच्या धाका मारी आधीच करून ठेवणं लागतं.
<laughs> बघा किती खौफ आहे.
मला माहिती आहे आता येणार आहे, मला माहिती आहे आता येणार आहे.
हा
दोन दिवसापासून आम्ही मी त्याला मी मला आता ही बाळ म्हणे आता बाई येणार आहे.
हा
मला मला रॅक नाही झाडता येते एवढं मोठं.
हा
नुसता असा फटका मारला त्याला, दोन रॅकलं.
हा.
मला खूप समजून घेईन आता. पण पाहिलंच तिनं.
<laughs>
येऊन बोलले नाही मी आलं आज त्याच्यामध्ये भांडेच घासले नाही.
हा का?
म्हणजे ना दोघं तिघ, आता दोघं तिघ तिघ दोघं जण एकच करत नाही.
हा, दोघं तिघच जण आहे ऍक्च्युली घरामध्ये ही गेल्यापासून.
पसारा लय मोठा आहे, भांडे कुंडे.
आणि बाळ कॉलेजला जाते.
पण मग काही बाचक्यात भरून ठेवला, काही रॅकला लावलाय.
हम्म. हा,
दोघा तिघा माझ्या लेकराला काय करायचं एवढा मोठा? अरे बाबा.
जेव्हा मम्मी नाही का तुमचा माझा फोटो पहिल्यांदा आला होता बघा तुमच्यासाठी की तुमच्या मुलीला हा मुलगा येतोय बघायला, तेव्हा कसं म्हणजे काय तुमचं रिएक्शन काय होतं त्याबद्दल, विचार काय केला होता?
हां हां. आम्ही असा विचार केला होता की आम्हाला जसं गॅरंटीच नव्हती मला.
हा हा
जसं फोटो पाहिला म्या, पण एवढं मनावर नाही घेतलं.
हा हा
जसं असे गंज येतात ना मग सोयरी की.
हा, म्हणजे पहिले पण सोयरेकी चालू होता हिच्यासाठी, पण नशिबात मीच होतो तर मीच लिहिलो गेलो.
पण मग ते हां, तर मग असे फोटो पाठवतात.
हा
तुमच्या आधीच एक जाण्याचे दोन फोटो आले होते, ते बाळानं पाहिले, बाळाला ते पटलं नाही.
हा हा. हम्म हम्म.
डबल एक पाठवला.
हा
मग त्यानं तिकडं फोन केला तर ते पोरगं जसं असं पेणार खाणार दिसलं आम्हाला, जाण्यामध्ये जसं नातेवाईक आहेत ना, भाऊ आहे आपला, चुलता आहे.
हा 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 हम्म
तर मग त्यानं आम्हाला सांगितलं असं करता असं आहे.
हम्म
मग त्यानं फोटो मागं फोटो पाठवले नवरदेवाचे, यानं डिलेट मारू मारू टाकले, त्याला कळालं तिकडं.
हम्म हम्म हा हा मग काय रिएक्शन होते माझ्याबद्दल म्हणजे?
मग तुमचा फोटो आला. तुमच्याबद्दल पण आम्हाला एवढं हे नव्हतं.
हा म्हणजे फिक्स नव्हतं, जुळत जुळत नव्हतं.
जुळण म्हणून आहे. हे फिक्स होणार आहे आपली सारी
हा
हां,
फिक्स
हा
असं की जुळलं जसं असं जुळण म्हणून मला असे किती का पावडर आले फोटो.
हा हा हा
पण सिटीचे लोक म्हणलं चटखोर राहतात,
हा
ते तर आहे.
गॅरंटी नाही राहत.
हम्म.
हा
खेड्याचे लेकरं
कारण आतापर्यंत गावामध्ये तसंच घडलेलं आहे.
घड आहे जसं
आमच्याकडे इतकी प्रॉपर्टी, इतकं हे.
काय घडलं होतं गावामध्ये?
जसं असंच म्हणतात की नोकरीला आहे, असं आहे तसं आहे, पण मग दारू पिणारे निघतात असे.
हा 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 सिटीमध्ये म्हणजे चांगला जॉब आहे असं बोलून पोरींना फसवलं जातं.
हां हां, लग्न झाल्यावर मग मला एक दोघींनी सांगितलं म्हणे असं असं झालं आहे म्हणे, तू चांगली चौकशी कर.
हा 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 हा
पण मग मी आईला डबल फोन केला, तुमच्या आईला.
हा माझ्या मम्मीला. हा
माय मायला नेलं तर दवाखान्यात.
मम्मीचे कॉल चालूच होते ना.
हम्म
मग आईचा फोन आला मला, मायला सलाईन लावेल होती.
हम्म
तर मग म्हणे बाई तुम्ही फोन नाही करू राहिले असं तसं काय तुमच्या मनात सांगा म्हणे तुम्ही.
हा
तर मग नाही म्हणलं मग आमचं जमत नाही म्हणलं. म्हणे का?
हा म्हणजे याने रिजेक्ट केलेलं होतं मला पहिले. हा हा
हां, तर म्हणे का होऊन काय झालं?
हा
तर मग काकू म्हणे चाल बरं म्हणे, तू तुपल्या डोक्यात तू पाहिल्याशिवाय हा नाही म्हणायची, चाल म्हणे.
हा
मग आम्ही दोघ
आणि तुम्ही बघितलेलं असेल मम्मीला ब्लॉग मध्ये, मम्मी ते आले होते एकदा घरी.
हो ना काढेल ते आहे ना
नाही
हा आणि सगळ्यात पहिले नाही का मम्मी ते आले होते माझ्या घरी बघायला, म्हणजे कसं आहे काय आहे, यांना विश्वास नव्हता की म्हणजे जसं सांगतायत की सिटीतला असं बोलून ह्या पोरींना फसवलंय गावातल्या, तर तसं नको निघायला, त्याच्यामुळे हे अगोदर घरी आले होते, बरोबर ना?
मग. हा, तरी पण मला एकीन नव्हती आली.
हा हा <laughs> हा मग हा
तिथून पाहून आलो आम्ही, साड्या नेसून आलो.
तरी पण नव्हती बोलली मम्मी घरी येईपर्यंत.
हा
तुम्ही नाही म्हणे का मग तुपली मम्मी मुकीच बसती मुकीच बसती बाजूला.
हा हा
ते मग आपल्या एकरीच्या डोक्यात होतं फक्त.
हा
तुम्ही जाव जात खाव जात सारे, पण आपलं काय अजून मन नव्हतं लागत.
हा
गाडीत गेलो आपण, ते फोन ती फोन आलो, तरी पण मी आपल्याच याच्यामध्ये होते.
हा हा हा
पण मग मी म्हणलं आता हे सांगू राहिले पण हे भाड्यानं असतील,
हा रेंटनी. अच्छा.
याचं एक पण घर किरायानं नसन, याची गाडी पण ही स्वतःची नसन.
हा हा
मी म्हणून नाही दाखवलं कोणाला, मग आपल्या मनाला म्हणजाय मी.
हा हा हा
पण मग घरी आल्याच्या बाद काकू म्हणे कसं करायचं आहे. मी म्हणलं थांब म्हणलं मी बाळूला फोन लावते एकदा, मला साऱ्यांनी येऊन विचार नाही म्हणलं आधी, त्याच्या डोळ्यानं पाहू दे काय आहे.
हा हा
मामा आहे सुट्टे.
हा मामा आहेत यांचे भाऊ, तर यांच्या भावाला आणलं होतं नंतर, म्हणजे दुसऱ्या टाइम भेटायला आले होते आम्हाला.
मग मग डबल आलो आम्ही.
हा
बाळू म्हणे की कसं करायचं शोभा? तर मी म्हणलं आपण आता घरी गेल्यावर विचार करू. पाहुणे म्हणे आम्हाला ताबडतोब सांगा, फोनवर फोन सुरू राहायचे पाहुणेचे.
हम्म हा
मम्मीला दे- मामाला दिला होता मी कॉम्प फोन करून देतो.
हां, तुम्ही तुम्हाला पोरचा त्रास होणार नाही, असं नाही तसं नाही, तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका.
हम्म. हम्म. हम्म.
पाहुणे अशा बोलतात. मग बाळू म्हणे कसं करायचं काय म्हणे ते आहे म्हणे बरोबर.
हम्म.
तुला पोरगं कसं वाटतंय?
हम्म.
मला पोरगं शांत वाटतंय.
हम्म. शांत वाटत.
सभा म्हणजे आपल्या आपल्या घरामध्ये समाधान.
<laughs> हा.
ते घराचं दाराचं हे समजा मला एवढं नक्की नाही म्हणलं, फक्त पोरचा स्वभाव मला चांगला वाटला.
हा. हा.
पिणार खाणार काही दिसत नाही, कारण की एका दिवसाहून जसं तवाच पारख होती म्हणलं तशा माणसाची.
हा. हा. हा.
मग तुला गॅरंटी आहे का?
हा.
म्हणून मला पोराची गॅरंटी येऊ राहिली, पण घरादाराची गॅरंटी नाही येऊ राहिली.
अच्छा. हा.
अरे
हा.
तसं ते माहीत नाही ना आपल्याला.
हा.
हा
हा.
तसं हे एक दिवस पाहिलं म्हणलं तर जसं दोन दुसरी बार आहे म्हणलं आता आपली पाहायची.
हा.
एखादा असतं म्हणलं तर ताबडतोब पाहुणे आले की कुंकून चाट मारून जाते बाहेर माणूस.
हा.
पोरं आजकालचे इकून जाते इकून जाते येतात.
हा. हम्म.
पण ते म्हणलं आम्ही जाऊच तर झोपूनच उठले नाही,
हम्म हम्म
हा.
आम्ही आलो तर त्याला माहीत नाही.
<chuckles> हा.
म्हणे शोभा हा म्हणे मी आपण पाहिलं म्हणे पोरगं चांगलं आहे.
हा.
मग ते तेव्हा तुमच्यामुळं ते साऱ्याला बाळूला त्याला आम्हाला
हा. हा.
मामाला हा.
साऱ्याला पटलं.
हा, म्हणजे मोठे भाऊ आहेत ना यांचे, तर ते म्हणजे दुसऱ्यांदा आले होते, पण दुसऱ्यांदा पारख केली यांनी कसं आहे काय आहे, तर तेव्हा सिलेक्शन झालं माझं.
हां,
<chuckles> नाही तर पहिले होत नव्हतं. हा.
तेव्हा मग आम्हाला साऱ्याला एकीन आली.
हा, यकीन आली आणि तुम्ही खुश झाले असेल ते.
हां
आता तिसरं मम्मी असं आहे की जेव्हा नाही का अं, माझा फोटो तर तुम्ही बघितला होता, तुम्ही घरी येऊन गेले होते.
हां
जेव्हा हिला नाही का पहिल्यांदा फोटो दाखवला होता माझा, तेव्हा ही हिचे काय रिएक्शन होते, काय बोलली होती फोटो बघून,
हां.
मी तर बघितलंच नव्हता फोटो, ये बघितलं नव्हता.
हा की नाही? हिने बघितला सुद्धा नव्हता. हा. हा.
दुसऱ्या तिसऱ्या रोजी पाहिला होता तिनं, नाही म्हणू लागली.
हा. नाही बोलत होती ना? का बरं हिला विचारलं नाही का तुम्ही का बरं नाही बोलते?
शिकायचं म्हणे अजून,
अजून शिकायचंय.
हो, त्या अकॅडमीला आयुष्य मला परत क्लास करायचे त्या अकॅडमीचे.
मग लावू ना मग आपण लग्नानंतर पण शिकता येतो. <chuckles> हा.
शिकायचं म्हणे. मी म्हणलं मग तुपल्या मनावर,
हा.
तू जाऊन आली ना म्हणे कसं आहे काय आहे.
हा.
काही सांगत नव्हती मला.
हा.
विचारलं ना मी, मम्मी कसं आहे घर काय, काही सांगत नव्हती मला.
हम्म. हा.
पहिल्या मग
मला नीट वाटलं, असं वाटलं, तसं वाटलं, बस.
पहिल्या बारच्या माझ्या डोक्यातच नव्हतं मग ते दुसऱ्या बारच्या ते जेव्हा बाळून आम्ही गेलो तेव्हा डोक्यात आलं ते.
हम्म.
आम्ही वाटाने विचार केला तेव्हा.
हा.
पहिल्या बारच्याने मी याच्यावर मुलाचाच नाही रो लोटला या बायावर.
हम्म.
मला बाया बायाचं काय खरं आहे म्हणलं.
कसं नको
हा.
जा मग आम्ही सारेजणं गेलो, बाळून मला समजावून सांगितलं शांत. तरी पण काकू म्हणे तुपलं तू पाय म्हणे.
हा.
जसं
काकून केलेली सोयरी की नाही.
हम्म.
हम्म
नाही ना मम्मीचा फोन आल्याच्या बाद बी ती सिंदखेड राजाला होती.
हम्म.
मग म्हणे काय करायचं कसं करायचं सांग. मग मी म्हणलं काकू मग मागं पुढे विचार झाला जरा, तू अजून बी पाय म्हणे.
हा.
हम्म
अजून बी पाय म्हणे, म्हणशील की काकून केलं म्हणून मी काय सांगत नाही म्हणे तुला.
हा.
तुला मामीन दुसरी सोयरीक पाहिली म्हणे, मुंबईचं पोरगं.
अच्छा.
हां, तुला एकीन येत नसन तर. हा, दुसरीकडे मी लगेच
म्हणजे काकू ना मम्मी माझ्या लग्नाच्या मागच लागली होती मम्मीची काकू.
हा. हम्म.
एक एक चालूच होतं मग आणून ही सोयरी चांगली शोभा, ती शोभा चांगली शोभा असं.
ते पा ते पा त्या पाहुण्यानं लगेच फोन केला मला डबल मामीना मुंबईच्या.
हा. हा.
ते तुमच्या घरी आलत्या ना त्या त्या ना.
हा.
मग ससाबाई म्हणे की इथं पोरगं आहे म्हणे औरंगाबादमध्ये, जॉबला आहे म्हणे.
हा.
तुमच्या आत्यानंच म्हणजे मुलाचे फोटो पाठवले होते तुमचीच आत्या
अच्छा.
हां, जॉबला आहे म्हणे, ते पण चांगलं आहे म्हणे.
सर.
मग पहा म्हणे तुमचा विचार. मी आला काय करा, मग डोकंच नाही चालू राहिलं.
हा.
पोरचा फोटो तर पाहिला आहे म्हणलं मी.
हा.
मग म्हणे पहा म्हणे इकडचं पहा म्हणे औरंगाबादचं. मग काकूचं म्हणणं आलं की थांब म्हणे, मग ते कॅन्सल कर म्हणे.
हा.
मी लगेच मामीला फोन करते म्हणे आणि मामीला फोटो पाठवायला लावते म्हणे.
हा.
चांगले लोक आहेत म्हणे ते आणि पोरगी चांगली सुखात राहील. पण म्हणलं ते गण चांगले आहेत, घरी गंज इष्टत असेल त्याच्या. आणि म्हणे पाय तुपला विचार पाय तो.
हा.
आणि मग काय पाहुणे फोन केला, मग तिची गाय भरली, हिला सांगलं तर तिला कसं कोण वाटू लागलं.
हम्म.
मग तो ऐकलंच नाही म्हटलं.
हा.
मग झालं आमचं दोघीचं फिक्स फोनवर,
<laughs> हा का?
दोघीचंच फिक्स झालं होतं ते आमचं फोनवर, तिला माहीत पण नव्हतं.
झालं बघ.
ते रिएक्शन काय होते फोटो बघितल्यानंतर? ही काय बोलली, नाही बोलली, हे नाही बोलली, हा बोलली, मग नंतर कशी मांडली ही लग्नासाठी?
नाही, पोराचा स्वभाव चांगला आहे म्हणे, पोरगं खूप ठेवण म्हणे पोरीला, जोडा जोडा जमतोय म्हणे दोघायचा, दोघं दोघं सारखे दिसते म्हणे.
हा हा. जमतो का खरोखर जोडा? बघा बरं. सारखेच
हे बा हे बाळूच्या म्हणण्यावरच झालं सारं.
सारखे दिसतोय का आम्ही? बघा बरं. हा, म्हणजे तुमचे भाऊ, यांच्या भावानी दुसऱ्यांदा बघायला आले होते ते आमच्या घरी.
हम्म.
आणि त्याच्या समोर पण जाता येत नाही त्यांना फिक्स धरलं तर.
हा, पहिले ते हिमालय रिजेक्ट केलं होतं हिने. नंतर तुला जेव्हा माहित पडलं Mayra.
मामा सांगितलंय ना मला व्यवस्थित मग.
हा.
हम्म. बाळूनच सांगितलं तुला.
कारण ते ना आतापर्यंत जे ज्यांची ज्यांची सोयरी केली ना ते असं व्यवस्थित आहे त्यांचा संसार चांगला
हा.
मग
हा.
आणि ते असं कोणाचंच वाईट करत नाही आतापर्यंत.
वाईट नाही करत ते कोणाचं.
आणि जर वाईट झालं ना ते सॉल्व पण करून देते.
अच्छा.
हा.
यांचे मोठे भाऊ आहेत, त्यांनीच केलेलं आहे हे सगळं फिक्स. आणि दुसरी गोष्ट अशी, जेव्हा तुम्हाला माहित पडलं होतं माझं लग्न झालेलं आहे, हा, तेव्हा त्या मनात काय आलं होतं?
हम्म.
निगेटिव्ह विचार आले होते का काही? म्हणजे काय आता नको, याचं पहिलेच लग्न झालेलं आहे आणि याला कशाला आपली पोरगी द्यायची, असं तसं.
तसे
हा बोला.
ते विचार तर येतच ना मनामध्ये पहिल्या पहिल्यांदा.
हा हा
मग लग्न वगैरे म्हणल्यावर विचार येत नाही तर कसं आहे, विचार आमच्या सारेच मनात आले ते.
हा मग काय झालं होतं? हा
बाळू म्हणे त्याचा तिचा काय संबंध नाही राहिला म्हणे आता, तिनं तिनं लग्न केलं म्हणे, त्याचा आणि याचा काय संबंध नाही म्हणे.
हा हा बरोबर. हा हा
ती
त्यांना मी सगळं सांगितलं होतं.
मावरा चालून जरा आली बी म्हणे, ती येऊ शकत नाही म्हणे, ती येऊ शकत नाही म्हणे, कारण की ती लेकरू झालं म्हणे, तिचा अधिकार नाही म्हणे या घरामध्ये यायचा, तिचा अधिकार नाही.
हम्म. हा बरोबर, काहीच अधिकार नाही. हा.
आणि पुन्हा मग पाहुण्यानं सांगितलं तुमच्या मेवण्यानं की काही जर झालं म्हणे तर याची जबाबदारी मी घेईन म्हणे.
हम्म. हा प्रीतम भाऊजी होते ते.
प्रीतम भाऊजींना,
हा
हां, कारण की हे शब्द कोणा दिला होता पाहुण्यानं बाळूला
हा
प्रीतम भाऊजी ना.
त्याच्या घरात चहा घेता.
हा हा
मग बाळून मला सांगितलं म्हणे पाहुणा असा असा म्हणला, त्याचा मोठा मेवणा आहे म्हणे विशालचा, तर काही जर झालं म्हणे तर याची जबाबदारी मी घेईन.
हम्म.
खरं मला तर ह्या शब्दावर हे सोयरीक जुटेली
हा का? अरे वा.
खरी मुद्द्यात.
<chuckles>
नाहीतर आम्ही तिथून आल्यावर बी मनात नव्हतं आमच्या हे
मग आता मोठा मेवना म्हणजे भाऊच असतो ना.
हा
पाऊस येतोय
सारेजण.
पाऊस येतोय मस्त. चल
पण ते
मस्त.
मग मस्त येतोय ना, किती भारी वाटतंय उलट. उन्हात पाऊस येतोय.
ऊन
हा
बाळू म्हणे एवढा मोठा माणूस आहे म्हणे,
हा
शेवटी ड्युटीलाच आहे ना म्हणे, त्याला सारं सोच समजून विचार करूनच बोलले असं ना म्हणे आपल्याला शब्द ते, नाहीतर ह्या अशा सोयरिकीच्या कामी गोष्टीले हे असतात म्हणे.
हा हम्म हम्म. हा हा हा
लग्न झालं म्हणे त्याचं, ही गोष्ट खरी आहे म्हणे, त्याला मुलगा आहे म्हणे,
हा हा
नाही मग
मुलाचं काय नसतंय म्हणे,
हा
जर पोरगी समजा तिचं लग्न नसतं झालं म्हणे मग आपण दिलंच नसतं म्हणे, तिचं लग्न नसतं झालं तर.
हम्म. हा हा
पण तिचं लग्न झालं, तिला पोरगी झाली, तिचा काही स तिचा संबंधच नाही म्हणे याच्यामध्ये.
हा तिचा संबंधच नाही म्हणजे आपल्यात. हा
आणि पुन्हा पाहुणा बोलला की काही जर आलं त्याची पुरी जबाबदारी मी घेईन, तुम्हाला इथं येऊ पण देणार नाही, मी बोलू पण देणार नाही.
हा हा हा
मग ते बाळूला ते शब्द लय चांगला वाटला.
अच्छा.
बाळू म्हणे तर काहीच नाही, कोणालाच काही बोलायचं नाही आता,
हम्म. आणि ते फिक्स झालं.
म्हणून ते ते फिक्स झालं ते बाळूमुळं आणि त्या पाहुण्यामुळं, तुमच्या मोठ्या मेवण्यामुळं.
व्हेरी गुड. हा <chuckles> दोघांमुळे फिक्स झालेलं आहे.
ते शब्द ते शब्द
अं, यांचे भाऊ आणि हा प्रीतम भाऊजी.
सोयरीकीच्या वेळेस होते ना प्रीतम भाऊजी, मामा, मम्मी.
आता तुम्हाला काय वाटतं म्हणजे आम्ही दोघांनी कसं राहिलं पाहिजे?
दोघांना बहीण भावंडांनी राहायला पाहिजे,
चांगलंच राहिलं पाहिजे, असं असंच राहिलं पाहिजे.
हा
चांगलं राहायला पाहिजे.
हा
जशा आम्हाला खुशी आहे, जसं आशे राहतात दिसतात
आम्हाला खुशी आहे. हा, असं
हा
तसे कधी पण चांगलाच फोन आला पाहिजे.
हा असं भांडणं
हा चांगलाच येतो आमचं.
हां हां.
तणणं तर नाही पाहिजे.
हा
कसं राहिलं पाहिजे माई?
मस्त असं खुशीत.
आणि
इथं ये ना.
हा, नाही, खुशीत राहिलं पाहिजे.
ती कसं आहे, ती एवढी लहान
हा.
बैस माहिती का मा बैस बैस.
लेकरांनी बुद्धी आहे तिची, नुसती ती शिरण वाढी ती नुसती, तिचं काय खरं नाही तिचं, तिचं काय खरं नाही तिचं.
हा शरीराने वाढलेली <laughs> काहीच कर.
ते म्हणतात लय वाढली आज.
तिच्यापेक्षा शिरबाई बरी आहे बुद्धीला, हिची लहान लेकरांनी बुद्धी.
हा हिची बुद्धी लहान लेकरासारखी.
तुम्हाला पहिलं सांगेल होतं मी, हिची बुद्धी लय लहान लेकरासारखी आहे.
अरे अरे, तेव्हा मी ऐकलं नाही हो, बरोबर ऐकलंच नव्हतं.
हिला जर वास काढून धावला की रडत बसती. कोण काय म्हणतं ते समजत नाही. म्हणजे असं
हा,
पहिल्यावानीच तापड स्वभावाची आहे ती.
तापड स्वभावाची म्हणजे आतापर्यंत नाही दिसलं मला, तू पुढे चालून दिसेल कदाचित.
मग आता तिथं जशी याच्यावानी राहत असं ना, मम्मीचं घर आहे का,
हा.
आव आवडलं बो बोलायचं पद्धतीनं.
हम्म
बोलते ना मी, तशीच बोलते.
भांडणं तणणं.
हम्म
भांडायचं तर.
तर ब्लॉग एंड करून टाकू सर, बस झालं. आता मम्मीनी सांगितलेलं आहे आपल्याला थोड्याफार काही गोष्टी, तर आपण हा ब्लॉग इथेच एंड करू. तुम्हाला ब्लॉग आवडा आवडला असेल तर नेक्स्ट आहे भाऊ आहे, बहीण आहे, त्यांच्याबद्दल पण आपण
नेक्स्ट ब्लॉग राहणार आता माझ्या ताईचा.
हा ताई ताईला विचारू क्वेश्चन काही लग्नाबद्दलचे, म्हणजे कसं जुळलं, त्यांना काय आवडलं.
एकटीच देणार ती इंट्रोडक्शन, एकटीच देणार आहे माझी ताई, कारण माझी ताई खूपच असंच एकदा स्पीड एकदा स्टार्ट केला ना तिनं पुढंच थांबणार नाही ती, स्टॉप अजिबात घेत नाही ती, एकदा स्पीड म्हणजे स्पीड.
हा, नेक्स्ट ब्लॉग बघायला विसरू नका. ही चारू मोठी बहीण आहे, इकडेच राहते.
हा, आणि मीच मोठी दिसत त्यापेक्षा सगळं, कारण ती ना अशी म्हणजे तिला दोन मुली आहे, आता ती लय तब्येतीनं थोडी बारीक झाली, मीच मोठी दिसते आमच्या घरात.
तर आपण उद्या म्हणजे हा तर नेक्स्ट ब्लॉग मध्ये बघायला विसरू नका ताईला, मोठ्या ताईला ना.
हा, नेक्स्ट ब्लॉग मध्ये बघ.
चला bye bye, bye bye करा
Bye bye
Bye bye.
सगळे, बाय बाय करा, तुम्ही पण करा.
बाय.
<laughs>